भाजपच्या विजयात नरेंद्र मोदींचा करिश्मा नव्हे तर संघाचा करिश्मा हे पटलं म्हणून पंतप्रधानांचा नागपूर दौरा. पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपुरात संघाच्या रेशीमबाग येथील डॉक्टर हेडगेवार स्मृती भवन परिसरासह ऐतिहासिक दीक्षाभूमीलाही भेट देणार आहेत अशी माहिती आहे. प्रशासनाकडून कार्यक्रमाची रूपरेषा आखली जात असल्याची माहिती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गुढीपाडव्याला नागपुरात आगमन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गुढीपाडव्याला नागपुरातील रेशीमबाग येथील डॉक्टर हेडगेवार स्मृती भवन परिसरात भेट देणार असून त्यावेळी संघाचे विद्यमान सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत हेही त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूर दौऱ्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेशीमबाग स्मृती मंदिर परिसरात जाणार आहेत. दरम्यान देशाच्या पंतप्रधान पदावर विराजमान होणारे मोदी हे नागपूरच्या संघस्थानी जाणारे पहिलेच पंतप्रधान ठरणार आहेत. दरम्यान याच मुद्द्याला घेऊन विधानसभेचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी पंतप्रधानांच्या या नागपूर दौऱ्यावर बोचरी टीका केली. पंतप्रधान झाल्यापासून मोदी कधीच आले नाहीत, आता येत आहेत. त्यांच्या विजयात नरेंद्र मोदींचा करिश्मा नाही तर संघाचा करिश्मा आहे असं पटलं असेल म्हणून ते येत आहेत असं विजय वडेट्टीवार म्हणाले.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आता विजयादशमीला. त्यापूर्वी गुढीपाडव्यापासून अं, सगळे कार्यक्रम सुरू होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या नागपुरात येत आहेत. तुमच्या सोबतच अं, नागपूर शहरात संघाची स्थापना झाली आणि शंभर वर्षाचा इतिहास आहे संघाला. तुमच्या नेहमी टीकेवर राहिलेला आहे संघ, त्यामुळे उद्याच्या अं, दौऱ्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, काय पुन्हा <clears throat> संघाचे शंभर वर्ष म्हणजे भारताच्या इतिहासातील शंभर वर्षाचा इतिहास हा मला वाटतं की दरी निर्माण करणारा, दोन समाजामध्ये दुही निर्माण करणारा असाच इतिहास राहिला आहे. पूर्वी संघ आणि मुस्लिम लीग काही काळ एकत्र आले होते स्वातंत्र्यापूर्वी, स्वातंत्र्यानंतरही होते. हा काही इतिहास काही नवीन नाही. संघाची भूमिका परिस्थितीनुसार बदललेली आहेच. आता मी संघावर अधिक बोलण्याची मला गरज वाटत नाही, कारण संघाचा अजेंडा जो आहे या देशातील विभाजनाचाच अजेंडा आहे. त्यामुळे विभाजनाच्या अजेंड्यावर मी काय बोलणार. खरं तर काँग्रेसची विचारधारा ही सर्व जात धर्म पंथांना घेऊन चालणारी आहे आणि संघाची विचारधारा एका विशिष्ट विचारापुरती आहे. उजवी विचार विचाराचा पुरस्कर्ते संघ आहे आणि त्याच्या त्यांना जर शंभर वर्ष स्थापनेला होत असतील तर पुढची भूमिका संघाची बदलेल शंभर वर्षानंतर अशी अपेक्षा ठेवूया.
पंतप्रधान नागपुरात येत आहेत, स्वागत आहे त्यांचं.
नक्कीच आहे. पंतप्रधान पहिल्यांदा मला वाटतं की अनेक दिवसांनी, अनेक बारा वर्षांनी आता संघ मुख्यालयात येत आहे. म्हणजे पंतप्रधानांचा प्रवास काय म्हणतो त्याला, सूर्योदयापासून आता सूर्यास्ताकडे सूर्यास्ताकडे चाललेला प्रस्ताव हा दिसतोय. याचं कारणही असं समजायला हरकत नाही की आता पुढच्या पंच्याहत्तर वर्षानंतर पंतप्रधान मोदींना कदाचित त्यांच्या पुढे कुठे त्यांचा पक्ष आणि संघ ठेवणार या संदर्भात ही चर्चा असू शकेल. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की पंतप्रधान झाल्यानंतर बारा वर्ष किंवा अकरा वर्ष पंतप्रधान कधी संघ मुख्यालयात आले नाही, आत्ता येत आहेत. म्हणजे त्यांच्या मागे विजयामागे नरेंद्र मोदींचा करिश्मा नसून संघाचा करिश्मा आहे. कदाचित नरेंद्र मोदी साहेबांना पटलं असावं म्हणून यावेळेस ते संघाच्या मुख्यालयात जात असावे.
सर, एकतीस तारखेच्या आत शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरावं. अ, निवडणुकीत कर्जमाफीचं बोललो होतो, मात्र आता तशी परिस्थिती नाही असं अर्थमंत्री अजित पवार म्हटले आज.
असं आहे, सरकारची स्थिती आर्थिक अत्यंत वाईट आहे. राज्य खड्ड्यात गेलाय, कर्जबाजारी झालाय. किती पॉलिश लावून, थूक पॉलिश लावून कोणी काही सांगायचा प्रयत्न केला तरी मागच्या वर्षीच्या बजेटमधून एका एकूण एकोणपन्नास टक्केच खर्च झाला, अठ्ठेचाळीस पॉईंट समथिंग. याचा अर्थ असा आहे की राज्य हे आता डबघाईस आलेलं आहे आणि म्हणून ज्या योजना निवडणुकीच्या तोंडावर आणून या राज्याची अर्थव्यवस्था खिळखिळी केली आणि म्हणून आता दिलेल्या आश्वासनाचा विसर या सरकारला झाला आहे. या सरकारची नियतच नाही मुळात द्यायची, ते देऊ शकत नाही. फक्त मतं घेण्यासाठी केलेला हा एक जुमला होता. एकदा सरकारनं बोलून टाकावं की आम्ही जुमला केला आणि तो जुमला होता, आमची नियत नाही ना आमची अवकात नाही द्यायची, सांगून टाकावं शेतकऱ्यांना. म्हणजे शेतकरी आज जे कर्ज फेडत नाही आहे, शेतकरी आज संकटात आहे, उद्या बँकेचं लोन त्याला मिळण्याची मुश्किली होऊन गेलेली आहे, अडचण झालेली आहे, कारण ते जुनं कर्ज न फेडल्यामुळे पुढचा क्रॉप लोन मिळणार नाही. मग अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांना दर रोज जर म्हणजे मागच्या आपण सहा महिन्याचा एक जानेवारी पासून पाहिला आतापर्यंत तर साडे सत्तावीसशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या महाराष्ट्रामध्ये. हे भूषणावं वाटत असेल, याचा असुरी आनंद असुरी बहुमत मिळणाऱ्या सरकारला मिळत असेल तर मग ठीक आहे, खुर्ची काही परमनंट नाही आहे. ज्या शेतकऱ्यांना तुम्ही बनवून मतं घेतली तो शेतकरी तुम्हाला नांगरून त्याच्यावर खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही, हेही लक्षात घेतलं पाहिजे.
लाडकी बहीण योजनेमुळे कर्जाचा डोंगर आहे. अ, अनेक योजनांमध्ये काटकसर करावी असं मुख्य सचिवांनी पत्र काढलेलं आहे राज्यात.
काय आहे, खूप गोष्टी आहेत की ज्या सगळ्या गुंडाळल्या जात आहेत. स्कॉलरशिप अर्ध्यावर आणली आहे, ओबीसीची स्कॉलरशिप मिळत नाही आहे, ती बंदच करण्याचा घाट चालला गेला आहे. आम्ही शंभर टक्के स्कॉलरशिपची गोष्ट करतो, पन्नास टक्क्यामधून त्यातूनही काही शंभर दोनशे कोर्सेसला आता वगळल्याची आमच्याकडे माहिती आहे. म्हणजे ओबीसीचे मतं घेतली, ओबीसीच्या तरुणांना तोंडाला पानं पुसण्याचं काम झालं. अनेक मध्ये योजनांना कट लावला आहे, पैसेच नाही. तुम्ही तुम्हाला सांगतो की ज्या घरकुल योजना आहेत, आपण भटक्या जमातीसाठी यशवंतराव चव्हाण घरकुल योजना आणली, घरांचे मोठ्या प्रमाणात घर वाटली, त्यांना छत खोलून ठेवली, फाउंडेशन पर्यंत काम झाला, पहिला हप्ता मिळाला, मागच्या सहा महिन्यापासून एक रुपयाही त्या घरकुलवाल्यांना गरीब माणसाला मिळत नाही. ही स्थिती राज्याची आहे. नळ योजना पूर्ण खाळेपेड्यातील बंद पडल्या आहेत, पैसेच नाहीत. काय म्हणजे राज्याला लाडकी बहीणला दिलं त्याबद्दल आमचा वाद नाही, पण तुम्ही रिसोर्सेस मजबूत करून द्यायला हवं होतं. इतर योजनांना कात्री लावून सर्वसामान्य सामाजिक न्याय असेल, आदिवासी विभाग असेल, बहुजन कल्याण विभाग असेल, या सगळ्या विभागांना आणि सोशल ज्या काही योजना होत्या त्या सगळ्या योजना बंद करून तुम्ही काय साध्य करू इच्छिता? किती लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त कराल? आता गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेचे दोन वर्षापासून पैसे मिळत नाहीत. नावाला योजना बंद करा ना, तुम्ही देऊ शकत नाही तर. पण उगीच योजना कागदावर ठेवून उपयोग काय? जर तुमची ताकद नाही सरकारची, मग योजनांचा पेटारा उघडून बसायची गरज नाही. आता तरी मला वाटतं की पुढचे वर्ष दोन वर्ष या राज्याची आर्थिक स्थिती सुधारेल अशी स्थिती नाही.
याला
भाऊ, उद्या मालेगावमध्ये.
क्या आप इंटीरियर के बारे में सोच रहे हैं पर डिजाइन फाइनल नहीं कर पा रहे? होम इंटीरियर या ऑफिस इंटीरियर, किसी भी डिजाइन आइडिया को रियलिटी में कैसे बदले, आज हम ये जानेंगे इंडस्ट्री एक्सपर्ट्स से।
हमारी कंपनी जो है डिज़ाइन ब्यूरो, उसमें interior designing, renovation, architectural design, landscaping and renovation, furnitures, ये सारे जॉब्स हमारे यहाँ होते हैं। और <clears throat> पिछले बीस साल से हम लोग इस फील्ड में हैं और इसमें दो से तीन कैटेगरी आप इसको डिवाइड कर सकते हैं, <clears throat> जिसमें कि हम रेसिडेंशियल बोलते हैं, कमर्शियल बोलते हैं और रिनोवेशंस बोल सकते हैं। बेसिकली क्लाइंट्स की नीड्स को अंडरस्टैंड करना, सो नीड बेस्ड एनालिसिस हमारे यहाँ होता है। सो क्लाइंट्स के लिए हम लोग परफेक्ट इसलिए हो जाते हैं या हम उनके लिए दोबारा या किसी क्लाइंट्स के लिए हम चौथी बार काम कर रहे हैं because of their confidence with us, कि वो हमारे ऊपर रिलाई करते हैं।
हम लोग अमित को पहले से ही जानते थे, तो उनको हमने बुला के उनको जो स्ट्रक्चर है यहाँ पे ब्रिक्स वर्क चल रहा था तभी से उनको कांटेक्ट किया, उन्हीं को जगह दिखाई, उनको स्पेस डिजाइन करने के हिसाब से कांटेक्ट किया। उन्होंने डिजाइन बना के दिया, काफी अच्छा। जो भी मीन्स उसमें जो भी चेंजेस थे उनको वर्कआउट किया हमने। जो जब जब जो जो मटेरियल लेना था वो साथ में हमारे आए, सिलेक्शन के लिए आए वो। जो भी सारा सिलेक्शन उन्होंने काफी अच्छे से करवाया। जो भी उसके बाद में जो एक्सपेक्ट था उससे ज्यादा बेटर ऑफिस उन्होंने बनवाया।
कि बजट अगर आपका लिमिटेड है तो लिमिटेड बजट में भी आप एक अच्छा इंटीरियर कर सकते हैं, ये हमारा विश्वास है और हमारे क्लाइंट्स के लिए हम वही दे रहे हैं और उसी से हमारा क्लाइंटल बढ़ा है। हर क्लाइंट की एक अलग स्टोरी होती है, उनका एक अलग रिक्वायरमेंट्स होता है। कई बार ये सारा मिस आउट हो जाता है, हम अपने डिजाइन उन पे लादते हैं, वो नहीं होना चाहिए। उनको क्या चाहिए वो हम डिलीवर कर सकते हैं, बस वो उनके बारे में हमको समझना पड़ेगा। तो हमारे इसमें हम एक ही बोलते हैं कि ड्रीम कम्स ट्रू। आप ड्रीम देख रहे हो, हम उनको फुलफिल करेंगे, वो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है।